नमस्कार. आता सध्या आपण पाहतोय की नगरपंचायतीच्या निवडणुकाचं वातावरण सध्या खूप तापलेलं आहे. मग या संदर्भामध्ये आपण शिवसेना जिल्हा प्रमुख सचिन दाणे भैया यांच्याशी आपण या ठिकाणी आज चर्चा साधणार आहोत. तर मी सरांना असं भैयांना असा प्रश्न विचारतो की भैया की आता जी निवडणुका सुरू झाल्या होत्या, दोन डिसेंबरला त्याची निवडणूक होणार होती आणि त्या निवडणुकीच्या अगदी दोन दिवस अगोदरच या निवडणुका रद्द करण्यात आलेल्या आहेत. मग यासाठी तुम्हाला काय वाटतं की यासाठी जबाबदार कोण आहे?
जबाबदार इथली व्यवस्था आहे. पहिल्यांदा आम्ही इलेक्शन कमिशन बघितलं आणि पहिल्यांदा अशा निवडणुका कॅन्सल होते ते आम्हाला आत्ताच माहिती झालं.
अच्छा.
अगदी दोन दिवसावर निवडणूक आली तर ती लोकांवर लादलेले परत अजूनही एक्सटेन्शन जे दिलेलं आहे हे लादलेले एक्सटेन्शन आहे आणि कुठंतरी हे सत्तेचा दुरुपयोग करून निवडणूक लांबली लांबवली असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा, असं म्हणायला काय हरकत नाही. मग आता आपण वातावरण बघतो की निवडणुकीचं हे आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, थोडक्यात नगरपंचायतीच्या. मात्र यामध्ये मोठमोठे आमदार देखील यामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. मग याबद्दल आपल्याला काय वाटतं?
ही स्थानिक स्वराज्य संस्था ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे.
हं.
त्याच्यामध्ये आम्हाला अपेक्षित होतं की सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय दिला जाईल, न्याय मिळेल. पण आत्ताचं वेगळंच वास्तव बघायला भेटलं की इथं कार्यकर्त्यांवर निवडणूक लादून नेतेच आपलं काहीतरी वर्चस्व निर्माण करतायत की काय, कार्यकर्त्याला योग्य कार्यकर्त्याला संधीपासून दुरावलं जातं आणि पैसेवाल्या लोकांना किंवा करोडपती लोकांनाच उमेदवारी देऊन त्यांनाच परत बसवायचं.
हो. हं.
ज्यांना काही राजकीय पार्श्वभूमी आहे तीच लोक जर परत परत तिकीट त्याच्या माध्यमातून आली तर हे कुठंतरी चुकीचं होतं.
हं.
त्यामुळे कार्यकर्त्याला मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे. आणि सतरंजा उचलत कधीपर्यंत बसणार तुम्ही आमदारांच्या, नेत्यांच्या? तर एक कार्यकर्त्याला जर एक संधी मिळाली तर ते सुद्धा संधीचं सोनं करू शकतात.
हो, मग ते ठीक आहे. मग आता आपण बघितलं की ही निवडणूक रद्द झालेली आहे सध्या, पण रद्द झाल्याच्या नंतर कोणी देखील अ किंवा ब्र देखील काढलेलं नाही या निवडणुकीच्या संदर्भामध्ये. मग आता यामध्ये आता पाहतो आपण भाजप असो किंवा शिवसेना असो किंवा इतर कोणतेही पक्ष असो, याच्या निवडणुका रद्द झाल्याच्या नंतर इथं कोणालाही कसलाही प्रश्न पडलेला नाही की निवडणुका रद्द का झाल्या किंवा त्याच्या विरोधात कोणाचाही किंवा कोणत्याही पक्षाचा आक्रोश आपल्याला जाणवलेला दिसत नाही. मग याबद्दल आपल्याला काय वाटतं सर?
नाही, ज्या दिवशी निवडणुकीचं रद्द म्हणता येत नाही, वीस तारखेला त्यांनी पुढं दिलं नोटिफिकेशन, ते सुद्धा आधी आलं.
हं, पुढे ढकललेलं आहे.
निलंग्याचं तसंच केलं, उदगीरच्या काही चार तर सकाळी पत्र आलं.
हं.
हे पहिल्यांदा घडताना दिसतंय. आणि सर्वच आमच्या रेणापूरमध्ये जर बघितलं प्रचंड आक्रोश आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता इतके दिवस प्रचार करतो, पैसा खर्च करतो आणि अचानक एक दोन दिवस आधी जर निवडणुका रद्द होतात तर सर्वसामान्य कार्यकर्ता परत अजून वीस दिवस ती निवडणूक लढवू शकत नाही.
हो. हं.
आणि पैसेवाले लोकांनीच फक्त निवडणुका लढवायच्या का, त्यांच्यासाठीच ही जणू काही सोय केलेली आहे असा आम्हाला संशय आहे.
हो.
आणि याच्यावर लोकांच्या मनात आता राग निर्माण झाला. आमच्या तर मनात राग आहेच, पण लोकांच्या मनात देखील राग निर्माण झालाय की आलेली निवडणूक जर तुम्ही सत्तेचा दुरुपयोग करून काहीतरी सेटलमेंट करायचा तर प्रयत्न नाही ना.
हो. हं. हं.
त्याच्यामुळे आम्ही ज्यावेळेस आता लोकात जातोय तर लोकांमध्ये प्रचंड राग आहे, उद्विग्न भावना आहे आणि निवडणुका ह्या वेळेवर झाल्या पाहिजेत.
हं.
एका थोडक्या विषयासाठी तुम्ही जर वीस वीस दिवस तुम्ही निवडणुका पुढे ढकलताय, हे पहिल्यांदाच आम्ही बघतोय झालेलं.
हो.
म्हणजे असं होतं कामा नये, वेळेवर निवडणुका झाल्या ना. उद्या कोणी पण कोर्टात केस टाकेल, काय पण करेल आणि एखाद्या केसमुळे परत निवडणुका लांबणीवर जातील, तरी लोकांना वेठीस धरण्यासारखं काम आहे, लोकशाहीला वेठीस धरण्यासारखं काम आहे.
हं. हो.
त्यामुळे असं कधीच होता कामा नये. सर्वसामान्य लोकांच्या घरातील उमेदवारांचा सुद्धा, मग ते कुठलाही पक्ष असो, त्याचा विचार करणं राज्य निवडणूक आयोगानं करणं गरजेचं आहे.
हो.
म्हणजे काही इथली यंत्रणा आहे जे वापरतायत, बॅकएंडनं करतायत काम, त्यांनी सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. ते होता कामा.
ते ते पण बरोबर. पण यामुळे तुम्हाला काय वाटतं की बाबा कोणाची भूमिका असेल किंवा कोणी आक्रोश कोणी दाखवला का नसेल, कशाबद्दल नेमकं का असू शकतं कारण?
नाही, आता रेणापूरला सगळ्यांनी दाखवलं, पण काही जण काय सांगतात ते सेटलमेंट असू शकतं किंवा त्यांना पाहिजे ते झालंय किंवा बाकीच्या त्यांना जे काही लोकांशी पडद्यामागच्या हे करायला अजून वेळ मिळाला.
हो. हं. हं, हं.
पण हे लोक स्वीकारणार नाहीत. आता लोक रस्त्यावर उतरतील आणि जनता ही निवडणूक स्वतःच्या हातात घेईल.
हो, ते तर बरोबर. हो. आता तुम्ही लोकांमध्ये जाता, त्यांचा प्रचारासाठी जाता, तर लोकांचा रिस्पॉन्स बघता, मग तो लोकांचा रिस्पॉन्स किंवा त्यांचं जे बोलण्याचं किंवा वागण्याचं, म्हणजे पूर्ण जो लोकांचा रिस्पॉन्स आहे तो कशा पद्धतीचा आहे, नेमकं काय वाटतं?
नाही, लोक भरपूर लोक आशावादी आहेत.
हं.
लोकांचे खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण तिथं जी प्रचंड दहशत होती रेणापूर भागामध्ये, तर त्या दहशतीखाली सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस प्रचार चालू केला तर लोक दहशतीखाली होती.
हं. हं. हं.
जसं जसं आम्ही प्रचार करत गेलो, आमचे मुद्दे सांगत गेलो, आम्ही खंबीरपणे लोकांसमोर आमची भूमिका मांडली, त्यावेळेस लोकांचा खूप प्रचंड असा प्रतिसाद आहे.
हं.
पण ते उघड उघड दाखवू इच्छित नाहीयेत किंवा तिथल्या दहशतीमुक्त जे रेणापूर आहे ते दहशतीच्या मुळे लोक आणखी दबावाखाली आहेत.
हं.
पण नक्की यावेळेस रेणापूरची जनता परिवर्तन करण्याच्या मूडमधले आहेत. तिथले तरुण आहेत, महिला आहेत, युवक आहेत, व्यावसायिक आहेत.
हं.
तर हे सर्व रेणापूर हे बाजारासाठी प्रसिद्ध असलेलं आहे, व्यापारी आहेत. तर हे सगळे आता परिवर्तनाच्या मूडमध्ये दिसत आहेत आणि आम्हाला भरपूर भरपूर असा पाठिंबा तुम्ही बघितला तर आमच्या रॅलीला पाठिंबा सगळ्यात जास्त मोठी रॅली शिवसेनेची झाली.
हो.
प्रचारामध्ये आम्ही आघाडी घेतली, लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचलो, आम्ही स्वराज्यनामा आमच्या लोकांपर्यंत तिथपर्यंत पोहोचवला आणि तिथल्या लोकांचा खूप चांगला प्रतिसाद शिवसेनेला आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या विकासाभिमुख कामाला मिळताना दिसत आहे आम्हाला.
हां, आता विकासाच्या मुद्द्यावरून आठवलं की आपण पाहतोय की निवडणुकीसाठी लोक कुठल्याही स्तराला जात आहेत, जसं की जातीचा मुद्दा उचलून धरतात, धर्माचा मुद्दा उचलून धरतात. मग याबद्दल आपल्याला काय वाटतं मग की निवडणूक कशाच्या आधारावर लढली पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावरती का जातीच्या आधारावरती?
नाही, निवडणुका या विकासाच्या आधारावरतीच लढल्या पाहिजेत, कारण की तुमचा राष्ट्र महाराष्ट्र असेल, देश असेल, जर तुम्ही जातीपातीच्या आणि पैशाच्या जोरावर जर निवडणुका लढवाल तर पुढचं भविष्य अंधकारमय असणार आहे.
हो.
आणि रेणापूरमध्ये तर पूर्णपणे जातीच्या आधारावर आणि जातीपातीचं राजकारण करून आणि पैशाचं राजकारण करून हे निवडणुका आतापर्यंत लढवत होते. आता शिवसेनेचा या जातीपातीच्या आधारावर आणि पैशाच्या राजकारणाला विरोध आहे, त्याच्यासाठी आम्ही सर्वसामान्य लोक घेऊन सोबत ही लढाई उभी केलेली आणि याच्या विरोधात शिवसेना ठामपणे ही निवडणूक पैशाच्या आणि जातीवादाच्या विरोधात आम्ही लढत आहोत.
हं. अच्छा, आता आपण निवडणुकीचं वातावरण बघता सर की असं सोशल मीडियावर, पूर्ण सोशल मीडियावरती असं जाणवतंय की बाबा की आता जो रेणापूरला जो नगराध्यक्ष होणार आहे तो पूर्णपणे शिवसेनाच होणार आहे अशी चर्चा चालू आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, आता जनतेचा तो प्रतिसाद आहे. आम्ही अवघ्या एक दीड महिन्यामध्ये चालू केलं. काही जण म्हणले होते आम्हाला शिवसेना कुठे आहे निवडणुकीच्या आधी, पण आता लोक म्हणतायत की शिवसेनेचा धनुष्यबाणच नगराध्यक्षपदी विराजमान होईल.
हां. हां.
तर त्यामुळे लोकांच्या मनात जर असेल आमची, तर आम्ही हात जोडून विनंती आहे लोकांना ते करतोय आणि त्यांच्या मनात असेल तर नक्कीच शिवसेनेचा नगराध्यक्ष होईल. पण जनतेच्या मनावरची निवडणूक असेल, मायबाप जनता ठरवेल तोच या ठिकाणी नगराध्यक्ष होईल.
हा, ते तर असणारच आहे. आता निवडणूक आता नगराध्यक्ष झाला समजा तुमचा, तर त्यावेळेस जे तुमचे विकासाचे मुद्दे, तुमचे जे काही विकासाचे विजन असणार आहे ते कशा पद्धतीचं असणार आहे आपलं?
आता आम्ही रेणापूर फिरत असताना इथल्या लोकांशी संवाद साधला, व्यापाऱ्याशी संवाद साधला. रेणापूर एक रेणुका देवीच्या मंदिरामुळे एक प्रसिद्ध असं एक ठिकाण आहे, तीर्थक्षेत्र आहे आणि त्याच्याबरोबरच ते एक बाजारपेठ व्यापारासाठी खूप मोठं प्रसिद्ध असं ठिकाण होतं. पण तिथला प्रसिद्ध असलेला जनावरांचा बाजार हा बंद पडला गेला.
हो.
त्याच्यामुळे तिथल्या शेतकरी आणि शेतीवर आधारित असणाऱ्या लोकांचं प्रचंड अक्षरशः ते नुकसान करू. कशामुळे पडला? फक्त तुम्हाला बारमाही तिथली व्यवस्था त्या जनावरांच्या बाजाराला देता आली नाही.
हो.
हे कोणाचं अपयश आहे हे आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आज रेणापूरला तिथे चांगलं असं रेणुका देवीचं मंदिर आहे, पण त्या रेणुका देवी एक साधी धर्मशाळा नाहीये. आज जर महिला बाहेर गावून राज्यातून अनेक ठिकाणाहून तिथे पाया पडायला येतात, तुळजापूरला आल्यानंतर, माहूरला आल्यानंतर, आंबेजोगाईच्या देवीला आल्यानंतर, तर त्यांना राहायची सोय नाहीये, नाश्त्याची चांगली सोय नाहीये. ती आले तर कुठे जेवणार? आजूबाजूचा परिसर एकदम गलिच्छ घाण करून ठेवलाय आणि सगळे दोन नंबरचे धंदे, दारूची दुकान आहेत, पानपट्ट्याचा प्रचंड अस्वच्छता आहे, म्हणजे महिला सहजासहजी फिरू शकत नाहीत.
हम्म.
हा सुद्धा मुद्दा आहे. तिथलं जर आपण बघितलं शेतकरी बाजारला त्यांना कसल्याही सुविधा नाही आहेत.
आज त्या ठिकाणी रेणापूरला एका रोजगाराभिमुख चांगल्या योजनांची गरज आहे. आज रेणापूरला आमचं आहे की आम्ही ज्या वेळेस सत्तेत येऊ, रेणापूरला एम I D C आम्ही आणू. एम I D सीच्या माध्यमातून तिथले शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, कष्टकरी आहेत, या लोकांच्या मुलांना रोजगार कसा मिळेल? शिवसेनेची सर्वप्रथम पहिली पहिल्यापासून भूमिका आहे स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे.
हा.
आम्ही एम I D C आणल्यानंतर पहिला हक्क जो असेल तो रेणापूरकरांचा असेल, रेणापूरच्या तरुणाईचा असेल.
हा.
मग तिथले काही जे कुणाच्या गाड्या लागतील, कुणाचे हॉटेल्स वाढतील चांगले, जर आता तिथे रेणापूरसारखं बस डेपो आहे ते आपण धाराशिव, बीड जिल्हा, नांदेड जिल्ह्याशी जोडू शकतो.
हो.
तिथल्या तीर्थक्षेत्राच्या विकासाच्या माध्यमातून आपण ही क्षेत्र जर जोडली तर अनेक भाविक भक्त रेणापूरला येतील. पर्यटन विकासाच्या माध्यमातून आमचे शंभूराजे देसाई आहेत, त्यातून आम्ही त्या तीर्थक्षेत्राचा विकास करू. तिथे जर बसचा प्रश्न जो सांगितला, आमचे सरनाईक साहेब आहेत, आम्ही तिथे रेणापूर दुसऱ्या तिन्ही जिल्ह्याला जोडू. आज सुद्धा अंबाजोगाई एवढ्या जवळ असताना तिथे बस फेरी काय येत नाही?
हा, महत्वाचा विषय.
शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेलं अंबाजोगाई ठिकाण होतं, आज त्या ते सुविधा करता येतील. तिथे चांगल्या आरोग्याच्या सोयी सुविधा देण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयाची गरज आहे. आमचे प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून साधं M R I C T स्कॅनला त्यांना लातूरला यावं लागतं. गोरगरिबांच्या हाताला परवडेल असा तो दवाखाना, चांगल्या सोयी सुविधांनी युक्त असं उपजिल्हा रुग्णालय रेणापूरला शिवसेनेच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही करू. तिथे शिक्षण व्यवस्था चांगली आहे. दिल्लीला जर आप एक चांगल्या स्टेट ऑफ आर्ट स्कूल चालू करू शकतं तर नगरपंचायत रेणापूरला देखील आम्ही सुद्धा त्या सरकारी शाळा चांगल्या पद्धतीने चालू करू. दादा भुसे साहेब आमचे शिक्षण मंत्री आहेत, उदय सामंत आमचे एम I D C साठी उद्योग मंत्री आहेत.
हा.
तर अशा विविध गोष्टीच्या माध्यमातून आज तिथं हॉस्टेलची गरज आहे. आमचे जे संजयजी शिरसाट साहेब आहेत तर ते सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून तिथं मदत करू शकतात. तिथल्या ज्या मागासवर्गीय विभागाच्या मुलांना शैक्षणिक ज्या सुविधा द्यायच्या आहेत, जी चांगले हॉस्टेल द्यायचे आहे, शिक्षण संकुल द्यायचे आहेत, ते आम्ही संजय शिरसाट साहेबांच्या माध्यमातून तिथं पूर्ण करू शकतो. पाणी पुरवठा आहे, संजयजी राठोड साहेब, तिथे बंजारा समाज खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
हो.
त्या बंजारा समाजाच्या ज्या प्रश्न आहेत त्याची जाण असणारा बंजारा समाजाचा नेता महाराष्ट्र राज्यातला एकमेव आहे, तो म्हणजे संजय राठोड साहेब आहे, तो शिवसेनेचे आहेत. आज ते एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून बंजारा समाजासाठी ज्या लोकाभिमुख चांगल्या योजना आहेत ते आम्ही तिथं रेणापूरला आज मराठा समाजानंतर बंजारा समाज तिथे आहे आणि शिवसेनेनं पहिल्यांदा महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा समाजाला उमेदवारी दिलेली नगरपंचायत म्हणजे रेणापूर नगरपंचायत ही एकमेव नगरपंचायत आहे. तर अशा प्रकारे आम्ही आमच्याकडे सगळीच खाती आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही त्या रेणापूरला एक चांगलं मॉडेल, आज तिथल्या मुला मुलींना खेळायला चांगले पार्क नाही आहेत. तिथं आमचं डेक्कन आमचं जिमखान्याचा प्रश्न आहे, तिथं अनेक जण आपले मुली आज बाहेर खेळू शकत नाहीत, स्पोर्ट्सचं काही कॉम्प्लेक्स नाही.
नाही.
चांगलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आमच्या स्वराज्य नाम्यामध्ये आम्ही सांगितलंय, हरिश्चंद्र मामा बिराजदार यांच्या नावाने कुस्ती संकुल आणि जिमखाना हा सुनियोजित तिथं आम्ही स्थापन करू.
अच्छा.
चांगलं महात्मा फुले भाजी मार्केट आम्ही तिथं स्थापन करू. आज तिथल्या महिलांना लघवी करायची सोय नाही. तिथं जो व्यापार, जोपर्यंत त्या रेणापूरमध्ये व्यापार, उद्योग, व्यवसाय वाढणार नाही तोपर्यंत रेणापूरची प्रगती होणार नाही. आज दोन नंबर धंद्याचा हायदोस तिथं घातलेला आहे, त्याला सुरक्षित रेणापूर करण्यासाठी तिथे कायद्याची कडक अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. त्याच्यासुद्धा आमचे गृहराज्यमंत्री आहेत आमचे योगेश दादा कदम, त्यांच्या माध्यमातून आम्ही तिथं त्या योजना राबवू. तिथे लघवीची व्यवस्था नाहीये, व्यापारासाठी व्यवस्था नाहीये, चांगले शौचालय नाहीये, चांगले क्रीडांगण नाहीयेत, पार्क नाहीयेत. आम्ही doctor A P J Abdul Kalam विज्ञान केंद्राची स्थापन करायचा आमचा शब्द आहे तो, त्याच्या माध्यमातून आम्ही काम करू.
अच्छा, हा.
तिथे मुरुगप्पा खुमसे सारखे स्वातंत्र्य सैनिक झालेले आहेत. आज आमचं रेणापूर का बदनाम होत आहे? ते बदनामी थांबवण्यासाठी त्यांचे क्रांती भवन आम्ही निर्माण करू. अण्णाभाऊ साठे यांच्या, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या ह्याच्यात वाचनालयाची गरज आहे तिथे, पण तिथं वाचण्यासाठी जर इन्फ्रास्ट्रक्चर नसेल तर बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर नसेल, उद्योग नसतील, व्यवसाय नसतील तर कुठलंही शहर.
हो.
आज तुम्ही बघा मुरुड, मुरुडची बाजारपेठ एकदम उत्तम चालते, तिथले युवक आहेत, तिथे सुद्धा अजून सुद्धा दोन नंबर धंदे असतील, दारूचा व्यसन असेल, तिथं पायबंदी घातली जाते.
हो.
औसा लातूरच्या नंतर औसा मार्केट वाढतंय, मग रेणापूर का वाढत नाही?
वाढ.
रेणापूर सुद्धा एक चांगलं बिझनेस कॉरिडॉर लातूर जिल्हा आणि बीड जिल्ह्याच्या बॉर्डरचं होऊ शकतं. रेणापूरचं हे स्वप्न शिवसेना पूर्ण करेल. आणि सगळ्यात महत्वाचं नगर विकास खातं हे आमचे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे. तिथल्या ज्या नगर कोणी झाला आज उद्या तिथे नगराध्यक्ष होईल काय होईल, पण त्यांना एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच निधी आणावा लागेल. जर तिथं शिवसेनेचा दिला तर शिवसेनेचा माणूस म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा जर माणूस आला तर आपल्या घरच्या माणसाकडून त्या योजना आहेत, निधी आहे, त्याचा चांगला उपयोग कसा करता येईल. छत्रपती शिवाजी आज तालुक्याचं ठिकाण आहे, साधं छत्रपती शिवाजी महाराजांचा बारका पुतळा नाही, लाज वाटायला पाहिजे.
हो.
शिवसेना काम करते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर, तिथे चांगला भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ही शिवसेना सर्वप्रथम उभी करेल आणि पुढच्या पिढीला सुद्धा प्रेरणास्थान जे आहे ते आमचं छत्रपती शिवाजी महाराज असलं पाहिजे. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तिथं मागणी आहे, तुम्ही जागा देत नाही, अक्षरशः दहा वर्षे तुम्ही त्या जागेवर त्या समाजाला खेळवताय. संजय शिरसाट साहेबांनी ते दहा कोटी रुपये दिले.
हं.
संजय शिरसाट साहेबांच्या माध्यमातून रेणापूरला देखील असा भव्य असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा करू. महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये संत सेवालाल महाराजांचा एकवीस फुटी ब्रॉन्झचा पुतळा हा एकमेव पुतळा आहे, तो पोहरादेवी गडाला उभा केला, तो एकनाथ शिंदे साहेबांनी केला.
हो.
एकशे पस्तीस फुटाचा सेवा ध्वज हा एकनाथ शिंदे साहेबांनी केला. बंजारा भवन एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. एकनाथ शिंदे साहेबांनी विविध नावी आहेत, घिसडी आहेत, कैकाडी आहेत, विविध समाजाला, मेहतर समाज आहे, यांच्यासाठी चांगल्या योजना चालू केला, निधी दिला, सर्व छोट्या छोट्या समाजाला सोबत घेतलं, अठरा पगड जातीला सोबत घेऊन जाणारे जातपात धर्म न मानणारा जर पक्ष असेल तर तो शिवसेना पक्ष आहे. आणि आजचं आमचं हे आहे, आम्ही निवडणूक लढवू ही मुद्द्यावर लढवू आणि ही निवडणूक मुद्द्यावर झाली पाहिजे, जातीपातीच्या आधारावर झाली नाही पाहिजे.
आज काँग्रेसच्या माध्यमातून मराठा समाजाचे मालक काँग्रेस होत आहेत, ओबीसी समाजाचे मालक भाजप होत आहेत. अरे तुम्ही आमदार झालाय, तुम्हाला सर्व समाजाने मतदान केलंय आणि तुम्ही एका मतावर तुम्ही कसं काय तुम्ही एवढं जातीवाद करू शकता? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. पुढची मुलं I S I P S जर होणार असतील तर हे अशी जी विचार प्रणाली आहे जातीपातीची, तिथल्या जातीवादाची, ही कुठेतरी थांबली पाहिजे. अतिवृष्टीग्रस्त भाग आहे, त्याच्या अगोदर दुष्काळ पडला रेणापूरला, गेले सोयाबीन वाहून गेलं, हरभरं उगवलं नाही, ऊसाची दैना चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अशा निवडणुका लाभता. काल आम्हाला कळालं की एखाद्या भारतीय जनता पक्षाच्यांनी शंभर सव्वाशे बकरे कापले, पाच पाच सात सात हजारचा बाजार लावलाय. मग इथं इलेक्शन कमिशन काय डोळे झाकून बसलंय काय? इलेक्शन कमिशन आम्हाला पत्र काढतं की दोन तारखेची निवडणूक वीस तारखेला आहे, आणि इलेक्शन कमिशनचं काम नाही, राजरोसपणे तिथे पैसा वाटप केला जातो, राजरोसपणे तिथे असे आमिष दाखवून खाण्यापिण्याच्या मुद्द्यावर घालून तिथले लोक व्यसनात दारू पाजली जाते, त्याची काय रेकॉर्डिंग येत नाही? हे इलेक्शन कमिशनचं पोलीस खात्याचं काम नाहीये का?
हो.
जिथं काम करायचं तिथे इलेक्शन कमिशन आणि पोलीस खातं डोळे झाप बंद करून बसतंय. सत्तेच्या मदमस्त झालेल्या सत्तेच्या ह्या मुजोरपणाला कुठेतरी विरोध झाला पाहिजे. सामान्य जनतेच्या प्रश्नांवरच ही निवडणूक झाली पाहिजे. सामान्य जनतेला सोबत घेऊन निवडणूक ही शिवसेना घेऊन चालत आहे. शिवसेनेचा विचार सर्व गोरगरीब सर्वसामान्य लोकांना अठरा पगड जातीला सोबत घेऊन जातपात आणि पैशाचं राजकारण जुगारून विकासाचं राजकारण करण्यासाठी हा महाराष्ट्र, रेणापूर ह्या भारत देशाची जी आपली एकात्मताची भावना आहे त्याला सोबत घेऊन चालण्याचा मानस आहे, म्हणून शिवसेना इथं निवडणूक लढते. खरं तर हे काम काँग्रेसचं होतं, विरोधी पक्ष काय डोळे झाकून बसलाय. आज ते मिलीभगत करून हेच काँग्रेस आणि भाजपचे नगरसेवक फक्त काही गुत्तेदारासाठी असं मला ऐकण्यात आलं, काही टेंडरसाठी, काही पाच पंचवीस लाखाच्या कामासाठी एकमेकाला मदत करतात. अरे तुम्ही विरोधकाची भूमिका मांडा ना.
हो.
आज भाजपचा जर तिथे काय करताय, चिरीमिरी पैसे घेऊन जर तुम्ही मॅनेज होताय तर लोकांचा विश्वासघात करताय. द्यायचंय तर माझं आव्हान आहे रेणापूरकरांना, तुम्हाला ही संधी आहे विकासावर आणि ह्या पैशाच्या आणि जातीच्या विरोधात मतदान करण्याची. आज तुम्हाला तुमचं भविष्यातलं, आज जी आम्ही जी निवडणूक लढतोय ही पुढच्या पिढीसाठी लढतोय, ते आमचे मतदार नाहीत. आज पाचवीचं लेकरू दहावीला जाईल, तिथे दहावी त्याच्या आयुष्याला कलाटणी मिळेल, पण कधी त्याला जर हे इन्फ्रास्ट्रक्चर दिलं तर, त्याला जर चांगले पार्क दिले, चांगले शिक्षण संकुल दिली, चांगले हॉस्टेल्स दिली, एक डिप्लोमा कॉलेज का नाही भेटत तिथं, इंजिनिअरिंग कॉलेज का भेटलं नाही, चांगला जनावरांचा सुधारित बैल बाजार का झाला नाही, बिझनेस कॉरिडॉर का झाला नाही, हे कोण प्रश्न विचारणार आहे?
तर हो. हो.
रेणापूरची आत्ताची अवस्था बघितली तर डबघाईला आलेली आहे. तिथला व्यापार आज सुद्धा तुम्ही बाजारात जा, तिथल्या कुठल्याही दुकानदाराला विचारा त्याचा बाजाराचा हाल काय चालू आहे.
तोट्यात बाजार आहे. ह्याला जर सुधरवायचं असेल तर व्यवसाय, उद्योग, बाजारपेठ चांगल्या वसवल्या पाहिजे, चांगली शिक्षण संकुल, आरोग्य हे दिलं पाहिजे. याच्यावरच ही निवडणूक झाली पाहिजे. शिवसेना त्याच मुद्द्यावर निवडणूक लढवते.
अच्छा, आपण बघता की जसं की आता सध्या निवडणुकाचा मुद्दा आहे, जातीचा मुद्दा नाही का कुठल्या धर्माचा मुद्दा नाही, तुम्ही शिवसेना जी निवडणूक लढवणार आहे ती फक्त विकासाच्या मुद्द्याला धरून निवडणूक लढवणार आहे, बरोबर? तर मग आता आता शेवटी आपण बघतो की आपण आता मतदारांना या निवडणुकीच्या अनुषंगानं काय आव्हान करू इच्छिता?
मतदार आता सुज्ञ मतदार आहे. रेणापूरच्या मतदारांना मी आवाहन करतोय, एकदा आपल्या मुलाबाळाकडे, आपल्या गावाकडे, आपल्या शहराकडे बघून, पुढच्या पिढीच्याकडे बघून आपण एकदा शिवसेनेचा जो स्वराज्यनामा आहे तो एकदा वाचून पुढच्या लेकराच्या उज्ज्वल भविष्यासाठी फक्त विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढवावी आणि कुठल्याही जातीपातीचं राजकारण करणार, बाकीच्या राजकारणाच्या ह्याच्यामध्ये न पडता आपल्या डोळ्यासमोर फक्त विकास ठेवा. आपली जर मुलं चांगली शिकली, चांगला व्यवसाय, उद्योग, व्यापार आला तर शहर चांगलं होईल, आपल्या मुलाचा विकास साधेल आणि आपण देशाच्या, राष्ट्राच्या रा गड जडणघडणीमध्ये योग्य असं आपण योगदान देऊ. तिथं चांगले खेळाडू आहेत, खेळाडूंना चांगले क्रीडांगण नाही आहे, त्याच्या माध्यमातून आपली मुलं पुढे गेली पाहिजेत, व्यसनातून बाहेर आली पाहिजेत. सुरक्षित रेणापूर, स्वच्छ रेणापूर आणि दहशतमुक्त रेणापूर, भ्रष्टाचारमुक्त रेणापूर, ह्याच्यासाठी शिवसेनेला आपण सर्वांनी धनुष्यबाण या चिन्हावर कधीही निवडणूक होईल, ज्यावेळेस निवडणूक होईल त्यावेळेस धनुष्यबाण चिन्हावर आपण बटन दाबून नगराध्यक्षपद आणि नगरसेवकांच्या या दोन ठिकाणी आपल्याला मतदान करायचं. त्या माध्यमातून आपण एकदा शिवसेनेला, एकनाथ शिंदे साहेबांना एकदा आपण संधी द्यावी. रेणापूरचा विकास एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःच्या जबाबदारी घेतलेली आहे. आपण सगळ्यांना संधी दिली आहे आत्तापर्यंत, रेणापूरकरांनी सगळ्यांना संधी दिलेली आहे. आता एकदा शिवसेनेला संधी द्यावी. शिवसेना आपल्याला नाराज करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये रेणापूर शहर हे महाराष्ट्रातलं सर्वात स्वच्छ शहर असेल. रेणापूर शहरची बाजारपेठ महाराष्ट्रात सर्वोत्तम असेल, जनावरांचा बाजार सर्वोत्तम असेल, इथली तीर्थक्षेत्र सर्वोत्तम असतील, इथली माझी मुलं डॉक्टर, इंजिनियर झालेले असतील, चांगले अधिकारी झालेले असतील. याच्यासाठी आपण आपल्या विकासासाठी मतदान करायचं, शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मतदान करायचं. विकासाचं एकच निशाण म्हणजे धनुष्यबाण. एवढंच बोलतो, थांबतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
अच्छा, म्हणजे आता जर निवडणुका जर रेणापूरचा जर विकास जर करायचा असेल तर विकासासाठी फक्त आणि फक्त शिवसेनाच महत्वाची आहे. त्यामुळे स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आत्ता प्रथमतःच ताकदीने उतरलेली आहे आणि यामुळं तिथे तिरंगी लढत होणार आहे. आणि याच तिरंगी लढतीमध्ये बघूया विजय कोणाचा होतो आणि रेणापूरची जनता नेमका कल कोणाला देते आणि त्याच कलेवरती संपूर्ण रेणापूरचं किंबहुना लातूर जिल्ह्याचं भवितव्य हे अवलंबून असणार आहे.